सरमन पंचमी कोण्या दिवशी? बाळांनो, आज तुम्हाला नागपंचमीच्या चांगल्या लुसलुशीत पोळ्या करून दाखवते. खायला बी खमंग लागतात आणि करायचे पटकीने होत्या. डाळ शिजून पुरण परतून केलंय मी. तुम्हाला आता पोळ्या कशा लाटायच्या आणि कशा फुगवायच्या दाखवते मी. बघा, पुरण अशा पद्धतीने शिजवायचं. बघा, असं पुरण करावं लागतं मऊ लुसलुशीत. आता उंडा घेऊन तुम्हाला लाटून दाखवते. दोन्ही हाताने असं करायचं उंडा. आता पुरण असं घालायचं त्याच्यात. आता सुक्या पिठात बुडवते. आता लाटून घेते. आता बाळानो ह्याला हळूहळू लाटणं फिरत घेऊ. असं कान कोपरं लाटायचं म्हणजे पोळी चांगली फुगते. बघा, आता मी चौकून लाटून घेतले आहे का. आता तयार टाकून घेऊ. आता गावरान तूप टाकून घेते. आता पलटून घेऊ.
आता तूप लावून घेऊ. बघा कशी फुगली आहे का. बघा बाळांनो कशी फुगली आहे का. आता काढून घेते. प्लेट टाकते का. आता दुसरी लाटून घेऊ. आता हे दुसरा उंडा घेतला, लाटून घेते. बाळांनो आता मी लाटून घेतली, आता टाकून घेऊ. आता उलटून घेते. आता तूप लावून घेते. बघा बाळांनो कशी टम फुगली आहे का. आता दोन्ही बाजूने तूप लावून घेते. बघा कशी फुगली आहे का चौकोन. अशी बाळांनो फुगावं लागते.
बाळानो, आता मी मालकाला जेवाय वाढलंय.
बाळांनो, आता ताटात जेवायला काय काय घेतलं ती तुम्हाला सांगतो. हे तूप लावलेले बघा, किती भारी झाल्यात पुरणपोळ्या. हे झणझणीत आमटी, हे गुळवणी आणि दूध, ही कुरवडी, ही भात, हे लिंबू. बाळांनो, आजची पुरणपोळी कशी झाली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. मालकीन बाईने केल्या. आता मी जेवाय बसतो, या जेवाया. रामकृष्ण हरी.
बाळानो, आज नागपंचमी आहे. पहिलं आम्ही नाचायचं, फुगड्या खेळायचं, झोकं खेळायचं. गावाकडं अशी परंपरा हाय, शहरला नसते. तुम्हाला मी या गाणं म्हणून दाखवते. आखाड माशी एकादशी, सर्वान पंचमी कोण्या दिवशी, सर्वान पंचमी कोण्या दिवशी सहजने बाई. बाळानो, कमेंटमध्ये सांगा माझ्या दोन ओळी कशा वाटल्या. मालकाला जेवाय वाढलंय, मी बी बसते, तुम्ही बी या बाळानो जेवाय.